आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा आमची मुंबई न्यूज मी बारावी शिकलेलो परंतु विश्वास नव्हता की सगळ्या प्रश्नाचं उत्तर देतोय याचा अर्थ हे खूप शिकलेला पाहिजे सरकारनं दोन तीन दिवस याच्यात घातलेत मी किती शिकलेला आहे म्हणून मला काय अशी पार्श्वभूमी नाहीये फक्त मी जास्त पुस्तकं पण नाही वाचले जे आहे जी जी। जी जी ते तुमच्यासमोर म्हणतो आहे मी दैनंदिन जीवनात येणाऱ्या लोकांच्या अडचणी वाचल्या की याच्यावर तात्काळ पाहिजे एखाद्या माणसाला नाही का आता भूक लागली तर त्याला आत्ता देणं गरजेचं आहे तात्काळ जे लगेच एखाद्याचा अपघात झाला त्याला तात्काळ हॉस्पिटलला न्यायला पाहिजे तात्काळ याचा अर्थ लगेच तुम्ही पंधरा दिवसांनी लगे ते मरून जाणार आहे तसं तात्काळ आम्ही शोधलं की आता याच्यावरती उपचार करायचा असेल तर आरक्षणाविषयावर इतका प्रचंड मोठा लढा उभा राहायला पाहिजे आणि ते लढा उभा करण्यासाठी आम्ही गोदापट्ट्यातून अगोदर सुरुवात केली एकशे तेवीस गावं हे अकरा तालुक्यातले आम्ही एकत्र केले आणि त्यांना सांगितलं शंभर टक्के तुम्हाला बाहेर पडायला लागलं एवढ्या वेळेस विश्वास ठेवा समाजात एक असं नैरश्याचं वातावरण गेलं होतं की इतक्या ताकतेनं मराठा एकत्र आला तर हा काय झालं नाही ना आता हे एकटं काय करणार तर मी बारीक दिसतो त्यांनी माझ्यावर कोणी बरं आठवाय ना तर पण ते एकत्र करून करून आम्ही लोकांना सांगितलं की एक वेळेस फक्त तुम्ही बारा मराठ्यांचा आरक्षणाचा लढा कसा कडे जात नाही आपण बघू आणि गोदापट्ट्यातील एकशे तेवीस गावं राहिले आणि एकोणतीस ऑगस्टला अडीच तीन लाख लोकांचा कार्यक्रम झाला तिथून खरी ही धग पूर्ण राज्यभर पोचाल आमची मुंबई आवाज महाराष्ट्राचा आमची मुंबई न्यूजला लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि सबस्क्राईब करा